नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, मका आणि वेगवेगळ्या प्रकारचे खरीपासाठी पिकाची पेरणी करायला सुरुवात केलेली असेल किंवा काही जणांनी केलेली असेल किंवा काही जणांना वापसा झाल्यानंतर पेरणीचं नियोजन करायचं असेल, परंतु तुमच्या या मका आणि सोयाबीनवर आपल्या भारतातल्या काही देशद्रोही लोकांचं वक्रदृष्टी निर्माण झालेली आहे. तर अगोदर ही वक्रदृष्टी कोणाची आहे ती आपण बघून घेऊया. तर ही वक्रदृष्टी आहे नीती आयोगाची. आणि हा नीती आयोग काय आहे, तर नीती आयोग हा भारतातल्या वेगवेगळ्या प्रकारची धोरणं ठरवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आखण्यासाठी बनवलेला एक 2014 साली नरेंद्र मोदी यांनी बनवलेला हा एक मोठा आयोग आहे. ह्या आयोगाच्या शिफारशी मान्य केल्या जातात किंवा त्याला सुचवलं जातं की एखादा सल्ला मागितला जातो. आणि ह्या नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी. तर आता ह्या नीती आयोगामध्ये दोन सदस्य आहे, रमेश चंद आणि राकेश सक्सेना. ह्या दोघांनी म्हणजे भारत सरकारला एक शिफारस केलेली आहे आणि ती शिफारस अशी आहे की भारताने अमेरिकेकडून मक्का आणि सोयाबीनची आयात करावी. आता खरीपाचा सीझन सुरू झाला आहे, लोकांची लगबग सुरू आहे सोयाबीन आणि मका पेरण्याची. तर ह्या नीती आयोगाने फक्त मका आणि सोयाबीनच्याच आयातीची शिफारस नाही केलेली, तर इतर सुद्धा शेतमाल आयात करावा. आणि हा शेतमाल का आयात करावा, तर भारताचा जो इतर माल आहे म्हणजे औद्योगिक वस्तू असतील, प्रोडक्शन, याची आयात अमेरिका करेल, त्याच्या बदल्यात अमेरिकेचा शेतमाल भारताने आयात करावा अशी शिफारस केलेली आहे. <clears throat> म्हणजे कंपन्या, वेगवेगळ्या कंपन्या जी प्रोडक्शन करतात त्या कंपन्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी भारतातल्या शेतकऱ्यांचं शेतमालाचे भाव, ह्या अमेरिकेचा जर शेतमाल भारताने आयात केला तर आपल्या शेतमालाचे भाव पडतील. साहजिक आहे आपल्या शेतमालाचे भाव पडतील, परंतु आपल्या शेतमालाचं किंवा आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांचं हित बघण्याच्या ऐवजी हे रमेश चंद आणि राकेश सक्सेना आणि ह्या आयोगाचे अध्यक्ष नरेंद्र दामोदरदास मोदी यांनी हा घाट घातला की आपण आता अमेरिकेकडून शेतमालाची आयात करूया. तर प्रचंड दबाव, मागं ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस काय झालं आपण बघितलं, नरेंद्र मोदींवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रचंड दबाव होता आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार सांगितलेलं आहे की आपण व्यापार करूया, भारताला त्यांनी सांगितलं. आणि मी व्यापाराची दमदाटी केल्यामुळंच भारताने युद्धातून किंवा जे काही सर्जिकल स्ट्राईक होतं किंवा जे काही सुरू केलेलं होतं भारताने पाकिस्तानच्या विरोधात, ते माझ्यामुळं किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळं थांबवलेलं आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि मागं पण शिवराज सिंग यांनी एक स्टेटमेंट दिलेलं होतं की जे काही अमेरिकेनं भारतावर दबाव आणलेला आहे की आमचं म्हणजे अमेरिकेचं मका आणि ज्वारी ही घ्या म्हणून, म्हणजे भारताने तो आयात करावा असा दबाव अमेरिकेचा भारतावर आहे. आणि शिवराज सिंग हे भारताचे कृषी मंत्री आहे, परंतु आम्ही म्हणजे कृषी मंत्री यांनी सांगितलं की आम्ही अमेरिकेच्या दबावाला भीक घालणार नाही, परंतु ते फक्त सांगण्यापुरतं स्टेटमेंट होतं. आणि आता भारताच्याच नीती आयोगाने सांगितलं की आपण अमेरिकेचा मका आणि सोयाबीन आयात केला पाहिजे. आता अमेरिकेचा आणि भारताच्या उत्पादनामध्ये प्रचंड फरक आहे. एकरी उत्पादनामध्ये अमेरिकेत मक्काचं एकरी उत्पादन होतं 40 क्विंटल, भारतात होतं 30 क्विंटल सरासरी. अमेरिकेत सोयाबीनचं उत्पादन एकरी होतं 30 क्विंटल, सोयाबीनचं एकरी 30 क्विंटल आणि भारतात होतं एकरी फक्त 10 क्विंटल. म्हणजे आपल्या 3 पट उत्पादन सोयाबीनचं अमेरिकेमध्ये होतं, कारण अमेरिकेचं सोयाबीन हे GM soybean आहे, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाय केलेलं. तिथल्या सोयाबीनवर कमी कीड पडतो आणि परिणामी जास्त उत्पादन तिथं होतं. परंतु जागतिक बाजारामध्ये अमेरिकेच्या सोयाबीनला किंवा एकूणच GM soybean जे असतं त्याला 100 रुपयापेक्षा कमी रेट मिळतो भारताच्या सोयाबीनपेक्षा, म्हणून त्याचा वापर हा इथेनॉल निर्मितीसाठी केला जातो. आणि अमेरिकेचा भारतावर असा दबाव आहे की तुम्ही बाहेरच्या देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन तेल आयात करता, मग आता सोयाबीन तेल आयात न करता तुम्ही आमचं सोयाबीन आणि आमचा मका घ्या आणि आमच्या सोयाबीनचा वापर सोयाबीन तेल बनवा आणि आमच्या मक्याचा वापर हा इथेनॉल निर्मितीसाठी करा. आता ही जर आयात केली सोयाबीन आणि मकाची तर भारतातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाचे म्हणजे विशेष करून मका आणि सोयाबीनचे शेतमालाचे भाव पडतील. परंतु हा देशद्रोही निर्णय किंवा इथल्या शेतकऱ्यांना मातीत घालण्याचा निर्णय किंवा रिपोर्ट हा रमेश चंद आणि राकेश सक्सेना यांनी दिलेला आहे. कोणाला दिलेला आहे? भारत सरकारला. आणि दिला कोणी? तर नीती आयोगाने. आणि नीती आयोगाचे अध्यक्ष नरेंद्र मोदी. म्हणजे एकूण हे फक्त नौटंकी आहे.
नरेंद्र मोदी यांनीच सांगितलं भारत सरकारला की आपण असं करूया, अमेरिकेचा सोयाबीन आणि मका आयात करूया, परिणामी भारतातले शेतमालाचे भाव पडतील आणि भारतीय शेतकरी देशोधडीला कसा लागता येईल असा निर्णय नरेंद्र मोदी येणाऱ्या काळात घेऊ शकतात. म्हणजे शिफारस नीती आयोग करणार, भारत सरकार लगेच त्याची अंमलबजावणी करणार आणि वरून देशाला सांगणार की आम्हाला नीती आयोगाने सांगितलं. आता कसं असतं, लोकांना जनरली माहीत नसतं की नीती आयोग कोण आहे. नीती आयोगाने मग काहीतरी चांगलं केलं असेल, पण नीती आयोगाचे अध्यक्षच नरेंद्र मोदी आहे. मग आता तुम्हीच ठरवा की हे जे काही हिंदू हिंदू म्हणून ओरडत असतात तर यांचं हिंदुत्व कसं आहे? हिंदू शेतकरी आहे भारतामध्ये प्रचंड, 90%पेक्षा जास्त, आणि ह्या हिंदू शेतकऱ्यांचंच नुकसान करण्याचं काम हे अमेरिकेच्या दबावात येऊन येणाऱ्या काळात सोयाबीन आणि मक्याची आयात करून इथल्या शेतमालाचे भाव पाडण्याचा घाट यांनी घातलेला आहे. तुमचं याच्याबद्दल काही कॉमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा चॅनल आणि हा व्हिडिओ कसा पोहोचेल याच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.